नमस्कार मित्रांनो, Craft & Kitchenमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. संध्याकाळची वेळ, सूर्य थोडासा पश्चिमेकडे कललेला आहे, तिकडे समुद्र किनारा आहे, अरबी समुद्र. आणि इथे तुळशीच्या मंजिरी मी तोडून घेते, कारण भरपूर मंजिरी आल्या.
मोबाईलमध्ये येतं ना ते.
खरं तर एकच हे तुळशीचं झाड आहे, पण गोलाकारात वाढल्यामुळे भरपूर त्याचा पसारा झालेला आहे. आणि मंजिरी तोडल्यामुळे तुळशीचं जे आयुष्य आहे ते चांगलं वाढतं. आणि याचा उपयोग तुम्हाला वाळवून चहाच्या मसाल्यात सुद्धा तुम्ही याचा करू शकता, किंवा त्याचा बियाचा वापर अनेक रेसिपींमध्ये पण होतो आणि शरीराला थंडावा मिळावा म्हणून सुद्धा तुम्ही त्याचा उन्हाळ्यात वापर करू शकता. तर हे बघू शकता तुम्ही, एकच झाड आहे तुळशीचं, पण साधारण पाच फुटापर्यंत वाढलेलं आहे आणि त्याचा अगदी असा छान गोलाकार पसारा झालेला आहे. तर आता त्याच्या मंजिरी ज्या आहेत ते मी हाताने तोडून घेते. मंजिरी देवाला वाहण्यासाठी उपयोग होतो, पण त्याचा आपल्या सेवन करण्यासाठी मी जास्तीत जास्त उपयोग इथे करण्यास सांगेल. ह्या मी वाळवून ठेवणार आहे आणि नंतर जसा मला चहा मसाला जेव्हा जेव्हा करायचा असेल तेव्हा मी तो वापरते. आणि मंजिरी ज्या आहेत त्या वाळलेल्या असो किंवा कोवळ्या झालेल्या असो, त्या सगळ्या प्रकारच्या मंजिरी आपल्याला तोडून घ्यायची. ही कृष्ण तुळस आहे, त्याच्यामुळे त्याचा सुगंध जो आहे दुसऱ्या तुळशीपेक्षा हा थोडासा उग्र असतो आणि तो चांगला कृष्ण तुळशी का चांगली समजल्या जाते, मानल्या जाते. तर त्या तुळशीच्या ह्या मंजिरी आहेत. आणि पक्ष्यांचा आवाज, वातावरण बघा किती शांत आणि छान आहे. तर हे कोकणाचं वैभव आहे. इथे तुम्हाला अनेक प्रकारची झाडं, वनस्पती बघायला मिळतील, अगदी लहान मोठ्या झाडांपासून सगळ्या. तर तुळशी अँटीऑक्सिडंट आहे, त्याच्यामध्ये सर्दी, ताप, खोकला दूर होतो. काढ्यामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता, पचनक्रिया चांगली होते. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.